प्रथम जय शिवाजी, जय भीम. आज सातारा कलेक्टर ऑफिस समोर माझे मित्र पृथ्वीराज जाधव, राहणार चंदननगर, नवीन M I D C Kodoli ग्रामपंचायतीच्या ठिकाणी ते राहतात. मी सामाजिक कार्यकर्ता प्रदीप मासाळ आणि आमचे मित्र सुहास मोरे साहेब, महासचिव रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आज आम्ही यांना पाठिंबा देण्यास इथं उपस्थित आहोत. पृथ्वीराज जाधव साहेबांना गेली अनेक वर्ष सातत्यानं जो त्रास होतोय त्या त्रासाला कंटाळून ते आज या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तर भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आणि लाडकी बहीण योजना आपल्या महाराष्ट्र सरकारनं मोठ्या प्रमाणात राबवली, परंतु लाडक्या बहिणींच्या वरती आज काय समस्या त्यांच्या आहेत तर हे मुख्यमंत्र्यांनी जाणून घ्यावं आणि आपले जे प्राथमिक गरज आहे अन्न, पाणी, वस्त्र, निवारा या अंतर्गत पंतप्रधानांनी सुद्धा मोठी घोषणा केली की दोन हजार बावीसपर्यंत कुणीही बेघर भारतामध्ये राहणार नाही. परंतु आज यांचं घरकुल मंजूर असून देखील आज त्या घरकुलाला संबंधित ग्रामपंचायतीने स्थगिती दिलेली आहे. तर ते त्यांची जी मागणी आहे त्याला आमचा पाठिंबा आहे. त्यांची मागणी अशी आहे की जे घरकुल मंजूर आहे त्याचा पहिला हप्ता पण त्यांना मिळालेला आहे, सात फुटापर्यंत घराचं बांधकाम आलेलं आहे आणि ते आता बांधकाम ग्रामपंचायतीनं थांबवलेलं आहे, तर ते पूर्ण व्हावं आणि हप्ते वेळेत मिळावेत ही मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे की संबंधित कुटुंबाला मारहाण झाली, त्याची कसलीही चौकशी झाली नाही, मारहाण करणाऱ्यावरती कसलीही कारवाई झालेली नाही, तर त्याची चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई व्हावी आणि त्यांना बहिणींना सुरक्षा मिळावी ही त्यांची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी आहे की ह्यांच्या सख्या भावाचा विहिरीत पडून त्याला पोहायला येत असताना संशयास्पद जो मृत्यू झालाय त्याची चौकशी व्हावी, शासन दरबारी त्याची नोंद व्हावी आणि त्यांना न्याय मिळावा. त्यांच्या बायकोला नाग साप चावलेला आहे आणि त्यांच्या मुलीला मण्यार साप चावलेला आहे, त्याचं सरकारी दवाखान्यामध्ये त्यांच्यावर उपचार झालेला आहे, त्याच्या खाजगीमध्ये आणि सरकारी दवाखान्यामध्ये उपचार झालेला आहे.
मुलीचं खाजगी.
आणि असं असताना ते घरकुल होणं फार गरजेचं आहे. उघड्यावर राहत असल्यामुळे तो सर्पदोष त्यांना होतो, याची जाणीव सरकारने करून घ्यावी आणि घरकुल पूर्ण करावं आणि त्यांना जो सर्पदोष झाला आहे संबंधित विभागाकडून त्यांना त्याची भरपाई मिळत असेल सरकारी दरबारी तर मिळावी. त्यानंतर गुराढोरांना सुद्धा, जनावर आहेत त्यांची, शेतकरी आहेत ते, गुराढोरांना सुद्धा आश्रय मिळावा, चारा, पाणी आणि शेड मंजूर व्हावं. सार्वजनिक सांडपाणी जी शेतात त्यांचं सोडलं जाते त्याची नीट व्यवस्था करण्यात यावी आणि ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचारी आणि मनमानी कारभाराची चौकशी व्हावी.
चोवीस सात पाणी योजना सुद्धा ग्रामपंचायतीद्वारे राबवली जाते, त्याच्यामध्ये सुद्धा गहाळ कारभार आहे आणि त्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. त्या मागणीला आज आमचा पाठिंबा आहे. पुन्हा एकदा जय शिवाजी.
त्या घरकुलाचं सात फूट लेवलला काम आल्यानंतर सात फूट लेवलला काम आल्यानंतर ग्रामसेवक यांनी न्यायालयाचा कुठलाही ऑर्डर नसताना माझ्या घरकुलाचं काम आहे त्या स्थितीत थांबवा असं मला लेटर दे देण्यात आलं. मला ग्रामसेवकांनी कुठल्या अधिकारानं, न्यायालयाचा आदेश नसताना कोणत्या अधिकाराने त्यांनी माझं काम थांबवलं ते मला सांगितलं पाहिजे आणि त्याच्यावर मला न्याय मिळाला पाहिजे. माझ्या मिसेसला त्याच का कालावधीमध्ये म्हणजे दहा मार्चला माझ्या बायकोला माझा चुलत भावांच्या दोन्ही बायकांनी येऊन बेदम मारहाण केली. तिला सिव्हिल हॉस्पिटलला दोन दिवस ॲडमिट होती उपचारासाठी. पोलीस स्टेशनला तिथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तक्रारही दर्ज झालेली आहे. त्याची पोलिसांनी कुठलीही गांभीर्याने दखल घेतली नाही, विचारपूस केलेली नाही आहे. माझ्या ही छोटी मुलगी, हिला सर्पदंश झाला होता, हिला मणेर चावलं होतं. हे आठ दिवस I C यूमध्ये मरण मर मरणाच्या दारात होते आणि हिला नाग चावला होता दोन हजार बावीस साली. असे दोन वेळा माझं कुटुंब उघड्यावर आहे, शेतात माझे मी राहतो. असे दोन वेळा माझ्या कुटुंबाचे म्हणजे जीवावरनं गेलेले आहे, बायकोच्या मुलीच्या. याची शासनानं दखल घेऊन जे काही असेल ते हे करावं. माझ्या भावाचा अकस्मात म्हणजे अक त्यांनी अचानक मृत्यू, अपघाती मृत्यू झालेला आहे विहिरीमध्ये पडून. त्याला पोहता येत होतं तरी त्याचा मृत्यू विहिरीमध्ये होतोय आणि त्याची प्रशासनाने कसलीही दखल घेतली नाही. मी वारंवार पोलीस स्टेशनला पोलीस पाटील गावचे यांना वारंवार भेटलो. त्या पद्धतीने पोलीस स्टेशन एस पी साहेबांना दोन वेळा लेटरही मी पाठवलेलं आहे, तरी प्रशासनाकडून कसलीही दखल मा घेतली गेलेली नाही आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की माझं जे घरकुल आलेलं आहे ते माझ्या घरकुलाचं काम पूर्ण व्हावं आणि आपल्या देशाच्या अन्न, वस्त्र आणि निवारा हे मानवाच्या मूलभूत गरजा आहेत, त्या शासनानं योग्य तो न्याय देऊन पूर्ण कराव्यात.